नमस्कार, मी निकिता. Nikita's Recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कटोरी चाट कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी कुकरमध्ये रात्रभर चणे भिजत घातले होते, ते घालून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला 2 ते 3 बटाटे टाकायचे आहेत आणि 1 तांब्या पाणी टाकून आपण याच्या 2 ते 3 सिटी काढून घेऊया. नंतर इथे मी मैदा घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला एक बारीक वाटी रवा घालायचा आहे. ओवा हाताने चोळून घालू, याने कटोरी चाटला अजून चांगली टेस्ट येईल. त्यानंतर चवीपुरतं मीठ, सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला गरम केलेलं तेल घालायचं आहे. अगदी आपण समोशाचं कणिक मळतो ना, तसंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेऊया. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर इथे मी चणे बॉईल करून घेतले होते. त्यानंतर बटाट्यावरचे साल काढून त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत, त्या याच्यात मी घातल्या आहेत. एक बारीक कापलेला कांदा घातला आहे, एक टोमॅटो पण बारीक कापून घेतलं होतं, एक हिरवी मिरची आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि यावरती आपल्याला काही मसाले घालायचे आहेत, जसे की लाल तिखट, काळी मिरी पावडर, चाट मसाला, जिरा पावडर आणि चवीपुरता मीठ. सर्व व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली चाट तयार आहे. आता आपण कटोरी बनवून घेऊया. तर मैदा पण मस्त असा मुरला गेला. पोळी लाटून घेऊया आणि यावरती आपल्याला छिद्र असे करून घ्यायचे आहेत आणि एका वाटीला किंवा ग्लासला पण लावू शकता, असं जोडून घेऊया. आणि यावरती जे उरतं ना ते चाकूने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर सावकाश असं आपण चाकूने कट करून घेऊया. तर बघा मस्त असं निघला आहे. आता गरम गरम तेलामध्ये आपण कटोरी सोडूया आणि दोन्ही बाजूनी मस्त असं आपल्याला कटोरी तळून घ्यायची आहे. तर जोपर्यंत वाटी निघत नाही ना तोपर्यंत बघा मस्त अशी वाटी यामधली निघली आहे. सावकाश अशी आपण यामधल्या वाट्या काढून घेऊया आणि दोन्ही बाजूनी कटोरी मस्त अशी भाजून तळून घेऊया. तर बघा मस्त अशी कटोरी एकदम समोशासारखी तळली गेली, काढून घेऊया. आपली कटोरी तर तयार आहे. आता आपण सर्व करून घेऊया. तर सर्वात आधी आपण एक कटोरीवर चाट टाकून घेऊ. त्यानंतर यावरती आपल्याला दही घालायचं आहे. दही मस्त असं फेटून घेतलं होतं मी. नंतर यावरती आपल्याला चिंचेची चटणी पण घालायची आहे.
चिंचेची चटणी आवश्यक घाला, त्याने कटोरी चाट अजून चांगली लागते. आणि आपल्याला यावरती हिरवी चटणी पण घालायची आहे. आणि हां, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेव. शेव नक्कीच घाला. तर इथे मी बारीकवाली शेव घेतली आहे. तर बघा, अशा प्रकारे आपली कटोरी चाट बनून तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन.